शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी, मी आता ठाणेमध्ये आहे, मुंबईपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. इथे एक गाव आहे, तिथं 50 जनावरांचा गोठा आहे. तिथं पूर्णपणे मुरा म्हशी पालन केलं जातं. तर मुंबईपासून जवळच आहे. तर ते कसे करतात ते आपण या व्हिडिओमधून बघणारच आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला म्हैस पालन करायचं असेल, मुरा म्हैस पालन, तर तुम्हाला त्याच्यापासून अधिक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटेल. नमस्कार, तर नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव स्वप्नील शरद गुजरे, राहणार फळेगाव, टिटवाळ्याजवळ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
बरं, ह्या व्यवसायामध्ये तुम्ही कसं उतरला आणि किती जमीन आहे तुमच्याकडे?
ह्या व्यवसायामध्ये मी पहिले जॉबला होतो बाहेर कंपनीमध्ये. तिथे लॉकडाऊनमध्ये जॉब करत असताना थोडा तेव्हाच मी या व्यवसायामध्ये उतरलो. त्याच्या अगोदर आमचे वडिलोपार्जित पहिले छोटी बच्चे घ्यायचे वडील, मग त्यानंतरच ते मोठे करून आम्ही विकायचो. पण लॉकडाऊनमध्ये नंतर विचार केला की आपण पूर्ण म्हैस पालनामध्ये उतरावा, त्यानुसार आपण हे चालू केलेलं आहे.
आता तुम्ही म्हणताय की पहिलं पाड्या वगैरे आणून तुम्ही रेड्याच्या म्हशी तयार करून हा व्यवसाय करत होता.
बरोबर.
बरं, लॉकडाऊनमध्ये जो तुम्ही जॉब करत होता, मग परत जॉब सोडून हा का जॉब आहे आता?
जॉब करत होतो. जॉब सोडला, लॉकडाऊनमध्ये जॉब सोडला आणि नंतर याच्यामध्ये फुल टाईम करायला लागलो.
ओके, म्हणजे पूर्वी कोण करत होतं का तुमचे, म्हणजे तुमच्या आता वडील आहेत?
पूर्वी म्हणजे आमच्याकडं पहिल्यापासून लहान छोटे बच्चे म्हशींचे पारडे घ्यायचे आणि ते मोठे करून विकायचे. हा बिझनेस पहिले म्हणजे हा दूध फक्त घरच्यापुरती एक म्हैस, एक दोन म्हशीचा आणि बाकीचं सगळं दूध वेळल्यानंतर विकायचं ते होता.
ओके ओके, म्हणजे दूध काढत नव्हता तुम्ही? ओके, त्यावेळेस ज्या म्हशी होत्या कोणत्या जातीमध्ये असायच्या?
तेव्हा गुजरातच्या जास्त म्हशी होत्या, जे असं लोकल म्हणजे जे डेअरीवर तिथून घ्यायचो, असे 15चा लॉट, 20चा लॉट, तिथं पारडं मोठी करायचो आणि विकायचो.
मग आता तुम्ही मुरा म्हैस सगळ्या गोट्यामध्ये मुरा जाती का त्या पण आहे?
हो.
सगळ्या गोट्यामध्ये कोणत्या जातीच्या म्हशी आहेत?
आपल्या इथं मुर्रा आहे आणि गुजराती आहेत, गुजरातचे आहेत.
दोन्ही पण आहे. मुरा म्हशीकडे तुम्ही कधीपासून वळाला?
मग 2 वर्षापूर्वी हरियाणाला तिथे यूट्यूबला बघितला, त्यानंतर बोललो महावीर नैन यांचा बघितलं, सर्च मारत होतो, तर त्यांचं नाव, तर त्यांना फोन केला तिथं नंबर घेऊन, आणि तेव्हा मला समज, तर ते बोलले की या इधर अच्छा भैंस मिलेगा. तेव्हा त्यांनी अगोदर तिथेच एक आले होते ठाण्याचे माणसं, त्यांच्याकडून त्यांचा नंबर दिला, मग त्यांच्याशी कॉल केला, ते बोलतात बिंदास या.
हां.
नंतर आम्ही बोललो घरी, पण घरी असं बोललो बोललो बाहेर यांना नातेवाईकांना बोललो की असं असं जायचं आहे.
हं, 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 हं,
अरे बोलतो हरियाणाला कशाला जातो, हरियाणाच्या म्हशी मादावर दूध देतील का आपल्या इथं, गाभण राहतील का, आणि वेळ म्हणजे सगळ्यात प्रॉब्लेम होतील का एवढ्या मागाच्या म्हशी आपण डायरेक्ट एक रिस्क घेतोय.
हं. हं, हं,
मी बोललो नाही, पण बोललो जाऊ बोललो.
हं, हं,
वडिलांना बोललो, तर बाजूचे आता काका आहेत त्यांना बोललो तुम्ही पण येता का सोबत, तेव्हा मी पण येतो.
हं.
मग त्यांना पण घेऊन आम्ही 12 म्हशी आणल्या, आपण 8 आणल्या आणि त्यांनी 4 आणल्या.
बरं बरं. हं. हो. तुम्ही पण गेला होता का हरियाणाला?
हो.
हो, मी पण गेलेलो.
कसा अनुभव आला तुम्हाला मग तिथं गेल्यानंतर?
नाही, तिकडचं वातावरण आणि असं वाटलं का सूट होतील का नाही होतील.
हं,
आणि तिथे बघूनच आम्ही हे झालो का बाबा हरियाणा आणि गुजरात हे बरंच भरपूर फरक आहे.
हं, हं,
कारण म्हशीच भयंकर मोठ्या मोठ्या म्हशी एकदम फुल तयार आणि दूध प्रत्यक्ष आपल्याला काढूनच ते दिल्याचं.
हं, हं,
तिथे कसं गुजरातला कसं एकदा पाजली का परत नाही.
हं,
इथे एकदा पाज घेतली म्हैस का पाजली, परत आपल्याला नाही पटली दुसऱ्या दिवशी परत पाजायची, परत ती तेवढीच देते का दूध पाहायचं.
हं, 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 हं,
आणि 2 दिवसमध्ये त्याचं हे करून मगच त्याचा पूर्ण खात्री झाल्यावरच ते म्हैस आपल्याला देणार.
हं.
आणि तिथे असं ते दलाल लोक गुजरातला वेगळं, ते वेगळं असतं.
हां. हं.
आणि इथलं देणारी माणसं ते एकदम म्हणजे वाटलं माणसाला वाटतं का बाबा खरोखरच माणसं आहेत.
हां. ओके. हं,
आणि म्हणजे सगळी एवढं लांब लांब एक म्हैस घ्यायची असली तर जवळजवळ 20-25 किलोमीटर आतमध्ये जायचं, पण ते कधी कंटाळले नाही बाबा आपल्याला कुठली म्हैस किंवा आपल्याला पसंत असली तरी पण ते सांगणार नाही बरोबर नाही, ते स्वतः पाजतात नाही बरोबर नाही आहे म्हैस नका घेऊ, मग तिथून दुसरीकडे जायचं.
हं, हं, हं. हां, हां. हं, हं,
आणि तिकडच्या म्हशी म्हणजे कसं तबेले म्हणजे तळेबिळे आहेत, त्यामुळं तिथं म्हशी सगळ्या तळ्यातच जातात.
हं.
त्याच्यामुळं धष्टपुष्ट म्हशी एकदम तुफान आहेत तिथे.
हां. हं, हं,
दुधाला तर प्रश्नच नाही. आम्ही आल्यावर पण त्या म्हशी आणल्या, 8 तर म्हशी घेऊन आलो, 12 आणल्या पण 8 आमच्याकडे आणल्या.
हं, हं,
तिथे आम्हाला बोलले का 12 लिटर दूध देतीलच त्या 10-12 लिटर, पण इथं आल्यावर आम्हाला ते 18 ते 20 लिटर दूध दिला.
हं, हं,
आणि जवळजवळ पहिल्या दिवसापासून म्हणजे ते लात पण उचलली नाही का पाजताना पण आजारी नाही.
हं, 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 हं.
आणि जवळजवळ 9 महिने ते दूध दिला.
ओके. आता तुम्ही इथून 1000-1500 किलोमीटर अंतरावर तिथं जाऊन ह्यांच्याकडे म्हशी घेताय, तर सर्व्हिस असते एक म्हणजे आपल्या त्याबद्दल तुम्ही काय सांगाल यांच्याविषयी?
नाही, यांची सर्व्हिस म्हणजे काय, तिथं माणूस गेल्यावरच माणूस बोलतो का काय यांचं, म्हणजे म्हणजे आपली पण सेवा एवढी करतात ना ते भयानक.
हं, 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 हं.
मशीनचं तर आपण ते हे करतोय, पण आपण गेल्यावर तिथं तृप्त होतोय आपण खरोखर बाबा हे माणसं पाहुणचार म्हणा.
म्हणजे आपला जो पाहुणचार म्हणजे. हं,
आणि आम्ही 4-6 दिवस समजा होतो, पण एक एक म्हैस एक एक दिवसाला घेतली, त्यांचीच गाड्यावर गाडी फिरायचो आम्ही, त्या स्वतः गाडीवर गाडी त्यांची घ्यायचे आणि आम्हाला फिरवायचे.
हं, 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 हं,
आणि सगळीच आम्ही जे आम्ही खाल्लं पण नसेल आपल्याकडे, आपल्या ठाणे जिल्ह्यात तुपा, तिकडे सगळं तुपाचं आणि दूध, आणि त्यांचा चहा पिल्यावर माणूस बोलेल काय काय चहा गंधार का चहा.
हम्म, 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 हम्म,
आणि खाणं तर बोलूच, तिन्ही टाईम आम्हाला नाश्ता पाणी व्यवस्थित सगळं, म्हणजे ते तर भयंकर आपली जोपासना करतात.
हम्म,
त्याच्यासाठी सेपरेट रूम बिम मस्त आहे, AC room आहेत.
हम्म, हम्म,
आपल्याला तिकडे गुजरातला बघा कोण बाहेरच मच्छर की चावतील, पण इथे AC रूमची सोय आहे आणि पाण्या आंघोळ बिंघोळीचा तो टेन्शन काहीच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण जनावरं पण एकदम सुपर, एकदम म्हणजे बघूनच माणूस तानभूक धरते.
हां, ओके. आता तुम्ही यांच्याकडून ज्या म्हशी आणल्यात, किती आणल्यात टोटल?
8 म्हशी आणल्या आपण, टोटल 12 म्हशी आणल्या आपण, 8 आणि बाकी 4 आणल्यांनी.
हम्म,
तर 8 म्हशी पहिले त्यांनी सांगितलं 10-10 12-12 लिटर दूध देतील, पण इथं आल्यानंतर जसं जसं वाढत गेल्या दूध तर त्यांचं खरोखर 5 म्हशींनी 17, 18 ते 20 लिटर, 22-22 लिटर पण दूध दिलेलं आहे या म्हशींनी.
हम्म,
म्हणजे खरोखर रिझल्ट त्यांचा एकदम बेस्ट. आणि आम्ही बोलायचो की गाभण जाएगी, गाभण होतील का, आई जाएगी, कोई टेन्शन मत लो, आवटी खिलाओ बराबर गाभण जाएगी.
हम्म,
त्यांचं बरोबर त्या म्हशी बरोबर दुसऱ्या तिसऱ्या महिन्याला पद्धतशीर माझावर आल्या आणि सगळ्या माझावर येऊन पण परत आपल्या इथं ह्यावेळी वेळल्या पण, म्हणजे 13-14 महिन्यात म्हैस वेळल्या आपल्याकडं रिटर्न.
हम्म,
आणि तिला जी आठवाला पण तिला 6-6 7-7 लिटर दूध असायचं, जेव्हा बळजबरीने म्हशी आपण आठवल्याला घेतल्यात, म्हणजे एवढ्या दुधात म्हणजे हे
हम्म. ओके. गाभण जाण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे का?
काहीच प्रॉब्लेम नाही, गाब
म्हणजे बऱ्याच लोकांचा असा समज असतो ते, तुम्हाला तसा काय अनुभव?
काहीच नाही प्रॉब्लेम. आता बघा, आम्ही ह्या पण म्हशी पाळल्यात, गुजरातच्या म्हशी आहे पाळलेल्या, त्यामुळे गुजरातच्या म्हशी लागायला कधी 1-1 2-2 वर्ष लागायचे आणि रिपीट व्हायचे.
हम्म, हम्म, हम्म.
यांचा रिपीटची समस्या कमी आहे
ओके, ते बेनिफिट जास्त आहे,
तो बेन. आणि आपण तर आपल्याकडं हेला नसताना, टोणगा नसताना सिमेंटनी भरलेल्या आहेत त्या, कारण सिमेंटनी मोस्टली म्हशी लवकर लागत नाही, हा प्रत्येकजण बोलतो म्हशींना टोणगा पाहिजे, पण माझ्याकडे ते त्या टायमाला टोणगा अवेलेबल नव्हता, पण तरी पण सिमेंटनी भरल्या तरी पण ते सगळ्या लागल्या गेल्या.
तरी पण लागलं. हम्म, हम्म,
आणि त्यानंतर पण आता तिसरा टाईम पण म्हशी काय काय लागलेल्या आहेत.
ओके. महावीर जी कैसे हो?
नमस्कार सर जी, नमस्कार सर जी।
नमस्कार.
तो अभी जो किसान देख रहे हैं उनको अभी कैसे, अभी क्या रेट चला, इनका किस रेट से मिला था गाड़ी?
अभी सर जी इनका रेट हुआ था 96 से लेके 139 तक का था।
बरोबर.
कम से कम रेट था 96 का और ज़्यादा से ज़्यादा 139 का।
ओके.
139 वाली ये भैंस है, अभी सेकंड बार बच्चा दे दिया इसने। अभी भी इसमें 16-17 लीटर दूध अभी तैयार है। इसने 19-20 लीटर दूध दिया पिछली बार भी।
ओके. आता अभी जो मौसम चल रहा है कैसा चल रहा है उधर?
अभी सर जी दिवाली खत्म हुई, अभी मौसम ठंडा ही है। अभी मान लो दूध की डिमांड कम है और भैंस जनी हुई ज़्यादा मिल रही है। अभी रेट थोड़े ठीक है और जनवरी फरवरी में रेट बढ़ जाते हैं।
ओके, तो मान के चलो कम से कम कितने में मिलेगा अभी?
कम से कम 1 लाख, 1.5, 1.10, 1.20 का भैंस अच्छा मिल जाता है अभी सीजन में, इस सीजन।
अभी जो ठंड का मौसम होता है उसमें बफेलो का रेट कम होता है, क्यों होता है?
क्योंकि सर जी इस टाइम दूध की डिमांड कम हो जाती है, लोग ठंडे के मौसम में आइसक्रीम और दूध नहीं खाते हैं, बाकी दूध का प्रोडक्ट भी कम यूज करते हैं, दही नहीं खाते अभी, इसलिए दूध की डिमांड कम बढ़ती है तो भैंसों की डिमांड भी कम होती है इस टाइम पे।
हम्म हम्म बराबर. हम्म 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 ओके ओके, मतलब सेल करने वाले ज़्यादा होते हैं.
हाँ, और सर्दी गर्मी के टाइम में दूध की डिमांड बढ़ जाती है और भैंस के रेट भी बढ़ जाते हैं उस टाइम में, ये बात है सर।
ओके. आता तुम्ही जे हे व्यवसाय करतायत, किती कामगार आहेत टोटल?
माझ्याकडे 2 कामगार भाई आहेत आणि एक जो आहे तो बाकीचे माझे जनावर आहेत ना चरायला पण जातात बाहेर.
हम्म हम्म
म्हणजे 30 एक जनावरं, 30-35 जनावर माझी बाहेर चरायला जातात, जी जो माझ्याकडे आहे ती छोटे बच्चे सगळे.
हम्म हम्म
त्यामुळे तिघं जण माणसं माझ्याकडे फिक्स आहेत.
ओके. तर तुम्ही नोकरी सोडून हा व्यवसाय करताय, बरोबर? तर परवडतोय का?
परवडतो जर प्रॉपरली केला, मॅनेजमेंट केला, जर मुर्रा म्हशी पाळल्या तर परवडतो, जर बाकीच्या म्हशी पाळून नाही परवडणार.
तरी मंथली तुम्ही आता किती कमवता?
तरी 1.25 लाखपर्यंत मंथली माझा जातो.
निव्वळ नफा.
निव्वळ नफा. 200 लिटर दूध आहे सध्या.
हम्म
अजून म्हशी माझ्या गाभण आहेत, म्हणजे अजून खाली व्हायच्या आहेत.
हम्म म्हणजे तुम्ही सायकल रोज.
रुटीन सायकल आहेत त्यानुसार.
आणि रेट काय मिळतो दुधाचा?
दुधाचा माझा 65 आहे आता, पुढे वाढेल आता. आता 65 रुपये, आता 70पर्यंत जाईल आता.
65 रुपये. ओके. आणि याला खायला चाऱ्यामध्ये काय काय असतं?
चाऱ्याला माझ्याकडे नेपेर लावलेलं आहे 2 एकरमध्ये, 4G bullet Napier, तो हिरव्यामध्ये आहे.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट भाताचा पेंडा असतो आणि खुराकामध्ये बघाल तर चुनी पेंड, भुसा, मका ते आपण वापरतो आणि मोहरी तेल आणि गूळ देतो.
हम्म हम्म बरं. आता नोकरी सोडून तुम्ही हा व्यवसाय करताय, बरोबर? तर तरुणांना तुमचा सल्ला काय असेल?
तरुण जर तुम्हाला आवड असेल तर या क्षेत्रात या, तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये या.
हम्म
आणि हा चांगला आहे, मेहनत या क्षेत्रामध्ये मेहनत आहे भरपूर आणि चिकाटी आणि संयम आहे, कारण लगेच कुठली गोष्ट लगेच होणार नाही, कारण त्याला वेळ लागतो 2-3 वर्ष.
हम्म हम्म हम्म
आता माझा दुसरा एक प्लॅन असा आहे की या म्हशींबरोबर मी त्यांच्या पारड्या पण तयार केलेल्या आहेत, त्या पण माझ्याकडे 35-40 टोटल पारड्या होतील, 35 एक.
हम्म हम्म हम्म
त्याचा पण माझा बेनिफिट आहे. प्रत्येक वेळीस माझ्या जे आहेत 90% माझा बच्चे म्हणजे मी जगवतो आणि तेच पुढे वाढून त्यांच्याच भविष्यात परत त्यांना वेळून तोच प्लॅन आहे.
हम्म हम्म
लाँग टर्मला चांगला बिझनेस आहे,
स्वतःच्याच पारड्या तुम्ही म्हशी तयार करून परत तुम्हाला ह्याच गोट्यामध्ये असं वाढवत आहात.
वाढवत जायचं.
ओके.
आणि आपल्या घरच्या असतील आणि चांगल्या खात्रीच्या असतील तर आपल्याला सूट व्हायला प्रॉब्लेम नाही, दुधाला पण प्रॉब्लेम होत नाही. कारण आपण पण जो पहिले जे केलेला बिझनेस लहान बच्चे घेऊनच केलेला आहे, 10-10, 15 वडिलांनी 15-15 बच्चे घेतले होते, त्यानंतरच पुढे वाढवत गेलेलं आहे.
हम्म. यांच्याकडे तुम्ही गेल्यानंतर किती दिवसात खरेदी पूर्ण झाली?
6 दिवस लागले आम्हाला.
हम्म.
इथे गेल्यावर गेल्या गेल्या पहिले त्यांनी पहिले ते मार्केटमध्ये दाखवल्यानंतर प्रत्येक गावखेड्यात फिरून दाखवलं आहे.
हम्म, हम्म,
जर आपल्याला पसंत पडली तरच ते म्हैस बोलायचे आणि आपल्याला पडली आणि जर ते खोटं असेल तर ते स्वतः सांगायचे, आपल्याला समजली नाही, ही धार बरोबर नाही, हे नाही, तरी स्वतः हे धार नाही, हे बरोबर नाही, लगेच म्हणजे ते प्रॉपरली सिलेक्शन आपण पण करायचो, आपल्यापेक्षा ते जास्त करायचे. चांगले असेल तरच हो बोलायचे आणि चांगले असेल तरच आपले सांगायचे हा. नंतर भरपूर ठिकाणी म्हणजे नाही पसंत पडली असे 20-40 म्हणजे 40 दिवसाला 30 ते 40 गोट्यामध्ये जायचो लोकांकडे, पण तिथे बघायचो, त्यातून 1-2 पसंत पडायच्या, बाकीचे रिजेक्ट करायचो.
बरोबर. आता तुम्ही
आणि दूध पण मोजून म्हणजे 2-2 टाईम मोजून घ्यायचं. आता सकाळी सपोज 4 वाजता आज गेलो तर रात्री आम्ही पहाटे 4 वाजता पण गेलेलो आहे त्या तबेला, 2-2 वेळा दूध तपासून घेतलेलं आहे.
तिथं तपासूनच तुम्ही घेतलं म्हणजे मग आता तिथं जे दूध निघत होतं इथं त्यामध्ये वाढलेलं आहे.
हो, व नक्कीच वाढलं आहे, नक्की. म्हणजे तिथे आता तिथं काय काय 10-10 12-12 लिटर चेक केलेलं आहे, म्हणजे 6 लिटर चेक केलेलं आहे. तर इथे येऊन त्यांनी 8 ते 9 लिटर पण दिलेलं आहे, त्यांनी 10 पण दिलेलं आहे.
हम्म, ओके.
म्हणजे दूध तिथल्यापेक्षा वाढलेलं आहे. पण ते पण तेच सांगायचं आहे, मी 12 बोलता हूँ, तुम्हारे इधर तुम्हारे मैनेजमेंट के ऊपर है, तुम कैसा उसका देखभाल उसके ऊपर है उसका.
हम्म, हम्म, बरोबर.
म्हणजे म्हशी ते चांगल्याच देतात आपल्याला घेऊन, पण आपण त्यांची देखरेख, त्यांना खुराक आणि आपण कशी मॅनेजमेंट करतो, सगळं व्यवस्थापन कसं करतो, त्याच्यावर सगळा गेम आहे.
बरोबर. आता युट्यूबला बरेच लोक सांगतात की बन्नी म्हशी पण युट्यूबला विकल्या, तर तुम्ही आता ते सगळं बघितलंय, त्यात आता तुम्ही मुरावर म्हणजे तुम्ही म्हणताय चांगल्या, तर कशा ओळखायच्या मुरा म्हशी हे आणि त्यामध्ये आणि ह्यामध्ये डिफरन्स कसा असतो?
हां, हो, सगळं बघितलं आहे. हो, मुर्रा म्हशी म्हणजे गोल शिंग मजबूत. मुर्रा म्हशीची बघूनच समजते आपल्याला, कारण ती म्हशी म्हणजे जे तिचा बांधा असतो तो तिचा चांगला असतो. आणि बन्नीमध्ये आणि हे बाकीच्यामध्ये फरक आहे. आणि मुर्रामध्ये जी पाजाला घेतल्यावर लात पण सुद्धा उचलत नाही एकदम. आणि मेन म्हणजे या मुर्रा म्हशींचा आणि बाकीच्या म्हशींचा आजारपणाचा टेन्शन नाही, भांड्याचा टेन्शन नाही, बाकीच्यांना हे प्रोलॅप्स भांडे हे भरपूर त्रास आहेत मशीनना, लागण करायला प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम नाही आहे. डॉक्टर खर्च कमी आहे मुर्रामध्ये.
आता ह्यासाठी तुम्ही मिनरल मिक्सचर वगैरे काय काय देताय?
मी त्यांना मिल्क चार्जर म्हणून एक आहे ते वापरतो आहे, मिनरल मिक्सचर असं वापरत नाही, मी केमिकल यूजच नाही करत तबेल्यामध्ये. आणि गवताला पण मी तो त्यांचाच SCT वैदिकचा एक खत आहे तोच वापरतो.
म्हणजे पूर्णपणे तुम्ही सेंद्रिय
और मी वैदिक पद्धतीने, सेंद्रिय ऑर्गॅनिकपणे वैदिक पद्धतीने वापरतो, म्हणजे त्याला केमिकलचा यूजच करत नाही.
हम्म, बरं, म्हणजे जास्त हम्म, रासायनिकचा कमी होतो.
रासायनिक जेवढा आपण केमिकलचा यूज कमी करू तेवढा आपला गोटा निरोगी राहील.
बरोबर. मग आता तुम्ही जे दूध विक्री करता तुम्हाला रेट आता कमी मिळतो असं वाटत नाही?
हो, रेट मला नक्कीच कमी मिळतो, पण आता पुढे माझा रेट वाढणार आहे आता.
तर ह्या म्हशीमध्ये ज्या आता तुम्ही करताय तर अडचणी काय येऊ शकतात सुरुवातीला करताना त्यांना काय?
सुरुवातीला अडचणी म्हणजे अडचणी असं आहे आपल्या माणसांचा कुठली गोष्ट या दूध धंदा असा आहे, डेली शिकत जातो.
बरोबर. हम्म.
म्हणजे काय एकाएकी कुठला नाही, डेली प्रत्येक दिवसात वेगळं नॉलेज भेटतो या धंद्यामध्ये.
हम्म. हम्म.
की तुम्ही बोलाल आज डेली एक एक अडचणी येत असतात, त्याच्यावर आपल्यालाच मात करायचा असतो.
हम्म.
ते हो जसजसं आपल्याला प्रॅक्टिस अनुभवानुसार शिकत जातो यामध्ये.
हम्म. आता आपके पास जो अभी बफेलो अवेलेबल है सेल है, तो जो किसान आने वाले हैं उनको क्या सलाह देंगे?
मैं यही सलाह देता हूँ सर जी, अच्छी भैंस का सिलेक्शन करके लेके आओ।
हम्म.
अच्छी भैंस का सिलेक्शन रहेगा तो अच्छा दूध निकाल लेगी, अच्छा ब्रीड तैयार होगा। उसमें 5-7 हज़ार 10 हज़ार मत देखो, लेकिन अच्छी भैंस लेके आओ।
हम्म.
अच्छी भैंस का रहेगा तो अच्छा ब्रीड तैयार होगा और अच्छे बच्चे नस्ल तैयार होगी, मिल्क भी अच्छे टाइम तक देती रहेगी।
हम्म. हम्म.
अभी ये बच्चा दूसरी बार, अभी लगभग सभी भैंसें सेकंड टाइम डिलीवरी हो गई अभी।
हम्म. आपने इधर भी देखा कि इन्होंने भी ब्रीडिंग पर काम किया, मतलब बच्चे हम्म.
हाँ, बच्चे तैयार करे सर जी, सभी बच्चे तैयार है।
हम्म. हम्म.
बच्चे को खुला गोटे भी छोटा मुक्त गोटा बनाया हुआ है, उसमें बच्चे फ्री घूमते हैं और जल्दी तैयार होते हैं खुले बच्चे।
हम्म. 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 मतलब आपका मानना है कि उधर से अच्छा बफेलो लेके आओ क्योंकि उधर भी कम होने वाला है, तो इधर
हाँ हाँ सर, क्या बात है, उधर से अच्छा लेके आओ, अच्छा केयर करो या अपना खुद ही ब्रीड तैयार करो।
हाँ. ओके.
हमारे किसान लोग खुद ही ब्रीड तैयार करते हैं, इधर भी सर ने खुद का ब्रीड तैयार कर रहे हैं साथ साथ में अच्छे।
इधर आने के बाद आपको क्या इनका जो गोटा आपने देखा तो क्या आपको अच्छा लगा?
उनमें ये लगा सर जी मुक्त गोटा है, ये गांव शाम सुबह शाम बाहर छोड़ते हैं बच्चों को शेयरिंग के लिए, 1-2 किलोमीटर घूमते हैं, उसमें रिलैक्स रहता है, जल्दी तैयार होते हैं बच्चे।
हम्म. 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 तुम्ही काय आता ते तुम्ही संगोपन करताय ज्या रेड्या आहेत त्यांचं, तर ते कसं करता त्यांना काय?
काय माहिती आहे, एकच सगळ्यांना एकच सांगतोय जे आपल्या यूट्यूबवर बघतात की आपण जेव्हा बच्चा म्हशी कुठली म्हैस किंवा गाई बच्चा वेळतो ना तेव्हा त्या बच्चांना मोकळ्या सोडा, म्हणजे त्यांना दावात लावू नका.
हम्म.
आता माझ्या इथं तुम्ही बघाल ना 20 ते 25 पारडे आहेत, त्या पारडांना दावासुद्धा लावत नाही आम्ही, त्यांना मोकळं सोडलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जेवढं मोकळं सोडू ना तेवढं त्यांना आजार पण नाही, काय नाही. ते स्वतः ते खायला बघतात, पाणी प्यायला बघतील, काही हे करू, आणि त्यांना म्हणजे जखमा होत नाही.
हम्म. हां.
आपण एकच ठिकाणी बांधतो कुठेतरी मध्यभागी, तिथं जखमा होतात, पाणी असतो तिथंच बसतात. आता तिथं त्यांना जिथं स्वच्छता आहे, जिथं त्यांना सुख जागा आहे त्या जागेवर ते बसतात ॲटोमॅटिक, त्यामुळे त्यांची वाढ होते, ते चलन होतो, त्यामुळे त्यांना गॅसेस बिसेस काय होत नाही, अपचन जास्त प्रॉब्लेम होत नाही, त्यामुळे त्यांचा वाढ पण चांगली होते.
हां. बरोबर, ऑटोमॅटिकली त्यांना. हां हां. बरोबर आहे. हां. त्यांना कुठलंही बंधन राहत नाही, त्यामुळे ते मनापासून हे
जेवढा मुक्त आता याच्यामध्ये पण आता माझ्या म्हशी चरायला जातात, पण आता या हरियाणाच्या आहेत त्या आम्ही बांधून आहेत, पण त्या पण जर बाहेर सोडल्या, मुक्त संचारमध्ये सोडल्या तर अजून रिझल्ट, दूध अजून वाढेल आणि म्हशींचा लाईफ पण वाढेल.
ओके, फ्युचरमध्ये तो प्लॅन आहे का तुमचा?
हो हो, तो प्लॅन आहे, म्हणजे असं त्यांना थोडा बाहेर सोडायचं, असं
आता तुम्ही भविष्यामध्ये अजून तुम्ही किती म्हशी वाढवणार?
100पर्यंत तरी जनावर घेऊन जायचा विचार आहे.
ओके. आता तुम्ही आमचं चॅनल या आधी कधी बघितलं होतं का?
तुमचा 3 ते 4 वर्षापासून मी फॉलो करतो तुम्हाला.
हो.
व्हिडिओ जे येतात ते बघत असतो.
आता तुम्ही जी माहिती सांगताय ती मनापासून सांगताय का?
हो, मनापासूनच ना, त्यात काय लपवायचं.
हम्म, हम्म. कारण लोकांना कसं आहे की युट्यूबला बरेच व्हिडिओ होतात, मग आता प्रत्येक लोक सांगतात की हे चांगलं आहे, ते चांगलं आहे. तर आता ह्यांच्याविषयी लोकांना तुमच्याकडून काय सांगायचं आहे?
यांच्यावर हे जे आता मला कुठलाही फोन आला ना तर विचारतात, अरे म्हैस कुठून घेतल्या?
हम्म,
मी डायरेक्ट सांगतो, कुठे जाऊ नका, महावीर नैन यांच्याकडे जा हरियाणाला, त्यांच्याशिवाय तुम्हाला चांगल्या कुठं म्हशी.
हम्म,
आणि माणूस जेन्युअन आहे, म्हणजे आपल्याला तुम्हाला जर काय येत नसेल ना तरी तुम्हाला म्हशींचा काय नॉलेज नसेल ना, नवीन असेल ना, यांच्याकडे यांना सांगा असं असं आहे, मला म्हशी घ्यायच्यात, बिंदास जा, काही टेन्शन नाही यांच्याकडे तुम्हाला.
हम्म, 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 हम्म. बरोबर, तुम्हाला पण तसा आलेला अनुभव.
मला पण काही माहिती नव्हता, मी पण असंच गेलेलो आहे, यूट्यूब बघूनच गेलेलो आहे.
हम्म,
तेव्हा पण आम्हाला वाटलं काय फसवतील काय असेल, काही नाही.
हम्म, हम्म.
जेव्हा त्यांना बघितला हे झाला, जेव्हा त्यांचा व्यवहार चालू झाला तेव्हा आम्हाला बोललो आपण बरोबर चांगल्या माणसाकडे आलेलो आहे.
बोल.
कारण आम्ही पण 2-3 वेळा गुजरातला गेलेलो आहे, पण गुजरातमध्ये माझी फसवणूक झालेली आहे भरपूर.
हम्म, हम्म, हम्म. आता तुमच्या भागातले मला तर बरेच मुंबई साईड शेतकरी आहेत किंवा मच्छी पालक आहेत, ते जास्त करून गुजराती म्हशी सांभाळतात. आता तुम्ही नवीनच इकडं बहुतेक म्हणजे आलेला आहे त्यावेळेस तुम्हाला वाटलं होतं का म्हणजे इकडल्या भागात?
हो हो हो, आता कोणी पण आमचे ते गुजरातलाच जातात, कारण 60-70 लोकांची मानसिकता अशी झालेली आहे, 70-75 हजाराची म्हैस घ्यायची, दूध काढायचा आणि नंतर ती कसायला विकायची, या हिशोबाची मानसिकता लोकांची लॉंग टर्मला विचार नाही करत.
हम्म, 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 हम्म. ओके.
आणि तेच त्यांना ते आणि त्या म्हशी आल्यावर इथं 7-8 लिटर दूध देतात, 2-3 महिने, 2-3 महिने लाथा मारतात, काही फायदा होत नाही.
हम्म.
मग त्यांना विकायला लागेल, मग ते लॉसला जातात. म्हणून तबेले बंद होतात.
ओके.
तबेले मेन बंद होण्याचं, तुम्ही हरियाणाच्या जर तुम्हाला तबेला सक्सेस करायचं असेल, 12 म्हशींची जर गाडी आणली हरियाणाची आणि एक माणूस ठेवला तर तुम्ही लॉसला जाऊ शकत नाही.
हम्म,
प्रॉपरली मॅनेजमेंट, त्यानंतर तुम्ही रोटेशन करत राहा, 2-2 म्हशी वाढवत जा, जसं ह्या कमी होत जाईल तसं तरच तुम्ही याच्यामध्ये सक्सेस व्हाल.
हम्म,
तुम्ही बोलाल एकदम 30 आणल्या ना, दुधाची सेटिंग पहिले करा, त्यानंतर तुम्ही रोटेशननी म्हशी भरत जा आणि जेन्युन माणसाकडे जा.
हम्म, हम्म, हम्म,
आणि ते म्हणजे महावीर नाही, मी एकदाच गेलेलो, त्यानंतर कुठल्याही कोणी मला आला तर मी त्यांना तेच सांगतो, कुठे जाऊ नका, यांच्याकडे जा, बाकी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म. ओके. आता तुम्ही शेवटचा काय द्याल सल्ला?
नाही, आता ह्याच्यापुढे सुद्धा आम्हाला वाटतं आता ह्याच्यापुढे जरी आणायचे असल्या तरी आम्ही हरियाणाचं म्हशीच आणू, कारण गुजरातचं म्हणजे इच्छाच होणार नाही आपली का बाबा गुजरातला जावा किंवा काय असा.
हां हां. हम्म,
ह्या म्हशी पाहिल्या आणि तिथे पण पाहिलं आणि इथे पण आपल्याकडे सूट होतात व्यवस्थित आणि दूध पण चांगलं आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला फायदा आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
ह्या म्हशी का 5-6 गुजराती म्हशी 4-5 महिने चालतात, नंतर नाहीच.
हम्म, हम्म,
आणि ह्या म्हशी आणल्या ना, आणताना जवान चांगल्या आणायच्या आणि आपण त्या विकायच्या नाही आहेत, त्या आपण आपल्याला ठेवायच्या 2-4 वर्ष तरी आपण त्याचा एक देखभाल करायला पाहिजे, तरच तुम्ही फायद्यात जाल.
हम्म, हम्म.
नाही तर आणायच्या आणि कसं नंतर विकून खाली गेला करायच्या त्या विकून काय फायदा नाही आहे.
हां, म्हणजे पुढच्या भविष्याचा विचार करून
भविष्य करून चांगल्या आणायच्या,
भविष्यासाठी ते विचार.
हं.
म्हणजे म्हणजे वयस्कर नाही आणायच्या.
ब्रीडिंग ब्रीडिंग जर आपल्या इथंच आपलं आपलं केलं तर परत तिकडे जायची पण काही गरज नाही.
हां, गरज नाही आहे, तिथल्या इथंच होईल ते सगळं.
बरोबर. तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे मुलाखत दिली, खूप चांगल्या प्रकारे गोटा तुम्ही संगोपन करताय. तर तुम्हाला असंच पुढं भविष्यासाठी शुभेच्छा. तुमचा असाच गोटा पुढं वाढत राहो. धन्यवाद. ग्रेट महाराष्ट्र टीम कडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.